हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. आणि आता वाजले ऑलमोस्ट सकाळचे 7, 7:30 झालेत. तर आता आपण जातोय तुळजापूरमधून अक्कलकोटला. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण तुळजापूरला राहिलो होतो मुक्कामी. तर मी तुम्हाला थोडंसं रूम दाखवून देते की तुळजापूरची जी रूम आहे तर ती कशी. तर हे बघा, ही अशी काहीशी रूम होती, एवढासा बेड आणि इकडे आणि इकडे ह्या साईडला जे आहे तर हे वॉशरूम आहे. तर आता एवढंच सामान होतं आमच्याकडे. तर चला आता जाऊयात. तर तुळजापूरवरून अक्कलकोटला जाण्यासाठी जवळपास 1.5 ते 1.75 तास लागतात बसने जाण्यासाठी. तर आता आपण निघतोय आणि तिथे गेल्यावरती ते तर आपण व्लॉग कंटिन्यू करूयातच. चला.
अक्कलकोटच्या बस स्टॉपवरती उतरल्यानंतर त्या ठिकाणापासून जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे किंवा केंद्र आहे. जे काय तुम्ही म्हणत असाल तर आमच्याकडे केंद्र असं म्हटलं जातं. तर तुम्ही या ठिकाणापासून पायीसुद्धा जाऊ शकतात किंवा मग रिक्षावाले 10 ते 15 रुपये तुमच्याकडून घेतात आणि तुम्ही ऑटोनेसुद्धा या ठिकाणी जाऊ शकतात. फक्त सरळ सरळ जायचं आहे आणि ज्या ठिकाणी वटवृक्ष म्हणजेच ॲरोमार्क वगैरे त्यांनी दिलेले आहे, त्यामुळे आपल्याला इझी होतं की कुठल्या साईडला मंदिर वगैरे आहे. जर तुम्ही पायी गेलात तर किंवा मग ऑटोने गेलात तर सहज तुम्हाला ऑटोवाले त्या ठिकाणी सोडून देतात. तर तुळजापूरवरून अक्कलकोटला येण्यासाठी जवळपास फक्त आम्हाला 1.5 तास लागला होता. म्हणजेच पूर्ण रोड वगैरे जे आहे तर ते छान आहेत, फुल हायवे आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक जास्त ट्रॅव्हलिंग वगैरे जाणवत नाही. आणि तुळजापूरवरनं अगदी एक एक तासाला किंवा अर्ध्या अर्ध्या तासाला आपल्याला डायरेक्ट अक्कलकोटसुद्धा बस मिळते. किंवा मग तुम्ही सोलापूरला येऊन मग तिथे तर बस म्हणजेच आम्ही जेव्हा जेव्हा गेलो, कारण तुळजापूरला जेव्हा यायचं होतं तर तेव्हासुद्धा बस लागलेलीच होती आणि त्यानंतरसुद्धा बस लागलेलीच होती. तर आता जे आपण ज्या साईडने जातो आहे तर ही वटवृक्षाचं जे झाड आहे तर किंवा मग स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती आहे तर त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्ही बॅक साईडने गेलो होतो. तसं पाहिलं तर आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला एका जणाने सांगितलं की इकडनं जा म्हणून, पण खरं तर त्याची जी फ्रंट साईड आहे तर तिकडनं खूप जास्त अशी गर्दी होती. बरं झालं की आम्ही ह्या साईडने गेलो म्हणून आम्हाला काहीही गर्दी भेटली नाही. आम्ही डायरेक्टमध्ये गेलो आणि दर्शन म्हणजे लाईनमध्ये वगैरे लागायला लागलं नाही. तर अक्कलकोटमध्ये अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत आणि तिथे छोटे छोटे असेच प्रकारचे मंदिरंसुद्धा आहेत. जर तुम्हाला असं खूप जास्त असं लाईनमध्ये वगैरे उभं राहायचं नसेल तर तुम्ही ह्या बॅक साईडने सुद्धा जाऊ शकतात. किंवा मग कोणालाही तुम्ही विचारलं की वटवृक्षाचं जे मंदिर वगैरे आहे, झाड आहे, तर त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला बॅक साईडने जायचं आहे तर कसं जायचं, तर तिथले जे प्रॉपर लोकं आहेत तर ते तुम्हाला बरोबर सांगतील. तर ही आहे वटवृक्ष मंदिराची बॅक साईड. तर इथून आपण सरळ गेलोत म्हणजेच आपल्याला बॅक साईडने आतमध्ये जाता येतं.
हे जे वटवृक्षाचं मंदिर आहे तर ते खूप कमी जागेमध्ये आहे आणि त्या ठिकाणी खूप जास्त प्रचंड गर्दी असते. म्हणजेच खूप अशी लोटालोटी वगैरे लोकं करतात, व्यवस्थित दर्शन वगैरे घेत नाही आणि तिथले जे पुजारी वगैरे आहेत तर ते सुद्धा सतत म्हणतात चला चला चला. त्याच्यामुळे एक दर्शन घेण्यासाठी जे आपल्याला थोडं आरामात असं 1-2 सेकंद किंवा असं व्यवस्थितसुद्धा उभं राहू देत नाही. अगदी म्हणजेच एकदम हात जोडण्यापासून तर लगेचच म्हणतात चला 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 असं करतात. तर या ठिकाणाहून बॅक साईडने आपल्याला एंट्री करता येते. खरं तर मला अजूनही म्हणजेच आठवत नाही असं एक्झॅक्ट की मी कधीपासून स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये वगैरे जायला लागले. म्हणजेच मला कळत नव्हतं. I think तेव्हाच्या आधीपासून मी माझ्या मम्मीसोबत त्या ठिकाणी केंद्रामध्ये वगैरे जायचे, म्हणजेच आमच्या घराजवळच होतं त्यामुळे. तर खूप लहान असताना मला स्वामी समर्थांच्या सगळ्या आरती वगैरे सगळ्या पाठ होत्यात. आणि दिंडोरीला तर मी जाऊन आले 2-3 वेळेस, पण अक्कलकोट आणि तुळजापूर, अक्कलकोट खरं तर कधीच पाहिलेलं नव्हतं. आणि एक इच्छा होती की वटवृक्षाचं जे मंदिर आहे, ते झाड जे आहे तर ते कसं आहे आणि अक्कलकोटला एकदा तरी दर्शन घेण्यासाठी जायचं आहेच. तर या ठिकाणी आल्यानंतर खूप छान तर वाटलंच, पण एवढी जास्त गर्दी असल्यामुळे म्हणजेच खूप जास्त प्रमाणात गर्दी होती, त्याच्यामुळे जे एक शांतपणे आपल्याला दर्शन घेतल्यानंतर छान असं वाटतं तर ते तर नाही, कारण खूप जास्त अशी गर्दी होती. पण तिथं गेल्यानंतर एक मनाला एक शांतता म्हणाल तर ती खूप, म्हणजेच इतकी गर्दी होती की एक 15-20 मिनिटच आम्ही त्या ठिकाणी थांबलो, पण तिथे इतकं घाम वगैरे म्हणजे एकदम खूप जास्त. जर तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर एक तर सकाळी लवकर जा किंवा मग रात्रीच्या वेळेमध्ये थोडं उशिरा जा. आम्ही एकदम भर दुपारी म्हणजेच 12-12:30च्या दरम्यान गेलो होतो आणि I think त्या वेळेतच तिथं आरतीसुद्धा चालू झाली होती, त्यामुळे तिथं खूप प्रचंड अशी गर्दी होती. पण जी मंदिरामध्ये जी मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची तर ती खूप छान अशी प्रसन्न मूर्ती आहे. आणि त्यासोबतच साईडच्या मंदिरामध्ये सुद्धा काहीतरी होतं, पण तिथे खूप जास्त गर्दी असल्यामुळे मग ते मंदिर जे आहे तर बंद करून घेतलं होतं. तर या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचा जो फोटो तयार केलेला आहे तर हा फोटो जोगेश्वरी पूर्व मुंबई येथील स्वामी भक्तांनी 40,000 पंचमुखी रुद्राक्षांपासून हा जो फोटो आहे तर तो छान असा बनवलेला आहे. आणि या ठिकाणी जे आहे इकडे जाताना अन्नछत्र या ठिकाणी आहे, म्हणजेच तुम्ही जर दर्शन घेऊन बाहेर निघालात आणि त्याच रोडने जर सरळ सरळ गेलात तर ज्या साईडला मंदिराची पार्किंग वगैरे आहे तर त्याच साईडला अन्नछत्रसुद्धा आहे. आणि अक्कलकोटमध्ये बरेचसे छोटे छोटे मंदिरंसुद्धा आहेत, पण वेळेअभावी आम्ही ते बघितले नाही. जर तुम्ही कधी गेलात तर ते नक्की बघा. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला तुळजापूर ते अक्कलकोटचा प्रवास आणि अक्कलकोटमधील स्वामी समर्थ महाराजांचा वटवृक्षाचं मंदिर कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.